भारतातील अनेक जे मंदिर आहेत, जे सुप्रसिद्ध मंदिर आहेत, त्यामधील एक मंदिर म्हणजे महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर. या शनी शिंगणापूरची एक व्याख्याता आहे की तिथे जे गाव आहे त्या गावामध्ये कुठल्या प्रकारचा टाळा लावले जात नाही, कारण की तिथे चोरी होत नाही. परंतु याच शनी मंदिरामध्ये घडलेली जी घटना आहे की ज्यामध्ये एक फेक प्रकारे ऍप काढण्यात आला होता, ज्याचा QR code आणि सोबतच नकली पावती छापून अनेक जे भक्त होते त्यांना करोडो रुपये, शेकडो करोडो रुपयामध्ये लुटण्यात आलेले असल्यामुळे सदर प्रश्न विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार विठ्ठल संघवे यांनी उपस्थित केलेला आहे. आता हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे की त्या जे फेक ज्यांनी आयडी बनवले, ज्यांनी ऍप निर्माण केलेला आहे किंवा सोबतच पावत्या छापलेल्या आहेत, त्यांच्यावरती काय कारवाई केली जाते. सदर आमदार यांनी सांगितले की यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, फौजदारी गुन्हा दाखल करावा. अशा प्रकारे ही जे भक्तांची एक प्रकारे गफलत होत आहे, त्यांना चुकीचं मार्गातून पैसे त्यांच्याकडून काढून घेतला जात आहे, हे कुठेतरी थांबणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की ते जे संस्थान आहे त्या संस्थानाच्या बाबतीत अनेक वेळा तक्रार देखील केलेल्या असल्यामुळे, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही त्याच्यावर. त्यामुळे आता सदर प्रश्न हा विधानसभेमध्ये गुंजत आहे. आता कारवाई काय होईल यावरती सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
अध्यक्ष महोदय, श्री क्षेत्र शनी शिंगणापूर शनी देवस्थान या देवस्थानमध्ये काही कर्मचारी यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲपऐवजी बनावट ॲप तयार करून बनावट QR code आणि बनावट पावती पुस्तक छापून प्रचंड ऑनलाईन भ्रष्टाचार करोडो रुपयाचा केलेला आहे. सकृत दर्शनी यातील एका एका ॲपचे 2 लाखाच्या वर भाविक त्याचे सदस्य आहेत आणि 1800 रुपये प्रति भाविक असा याचा प्राथमिक खर्च आहे.
आपण स्थगन जेव्हा नाकारले त्यावेळेला कुठे होते ते सभागृहात? पण आपण सगळे नाकारल्याची घोषणा जेव्हा केली तेव्हा ते नव्हते, फक्त हे होते आपले वडेट्टीवार उभे राहिले, नानाभाऊ नव्हते.
अशा प्रकारे जवळजवळ शेकडो कोटीचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो. आणि म्हणून शनी भक्तांकडून या बनावट ॲपच्या माध्यमातून बनावट QR कोडच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यात दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो तुम्हाला.
हा निधी देवस्थानच्या तिजोरीऐवजी हा खाजगी लोकांच्या बँक खात्यात वर्ग झालेला आहे आणि म्हणून काही कर्मचारी पुजाऱ्यांच्या खात्यावर हा सर्व पैसा जमा झालेला असताना या ॲपच्या माध्यमातून करोडोचा घोटाळा या ठिकाणी दिसून येतो.
मी फुटेज काढून दाखवतो.
यामुळे देवस्थानचं उत्पन्नात मोठी घट झालेली आहे.
शनी भक्तांची व देवस्थानची करोडोची फसवणूक यामध्ये झालेली आहे. सकृतदर्शनी मोठा भ्रष्टाचार झालेला दिसतो. तसेच ऑनलाईन पूजेच्या नावाखाली शनी भक्तांची मोठी लूट या कर्मचाऱ्यांनी आणि पुजाऱ्यांनी केलेली आहे. सदरची रक्कम ही शेकडो कोटीच्या वर आहे आणि म्हणून ही गंभीर बाब असून अशा ॲपसाठी आपल्याला धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून परवानगी घेणं क्रमप्राप्त आहे. तसंच विश्वस्त मंडळाचं त्या ठिकाणी ठराव घेणं आवश्यक आहे, परंतु अशा प्रकारचा कुठलाही ठराव घेण्यात आलेला नाही. याविषयी शनी भक्तांनी देवस्थान प्रशासन व पोलीस अध्यक्ष अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहे.
वाचून दाखवू नका, तुम्ही प्रश्न विचारा पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, शनी देवस्थान हे एकमेव भारतामध्ये असं गाव आहे की त्या गावातल्या कुठल्याही घराला दरवाजा नाही आणि अशा देवस्थानमध्ये बनावट ॲप, बनावट QR code आणि बनावट पावत्या छापून करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हे जागतिक दर्जाचं असलेलं देवस्थान वेळोवेळी अनेक तक्रारी वेगवेगळ्या संघटनांनी उपोषणं, आंदोलनं यामध्ये केलेली आहेत. त्यामध्ये चुकीची बोगस नोकर भरती, वाहनं देवस्थानचे 8 आणि ड्रायव्हर त्याच्यावर 175, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात अनियमितता त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाकडून देखील झालेली आहे. आणि म्हणून एवढं जागरूक असलेलं देवस्थान, संपूर्ण देशाचं असलेलं हे श्रद्धास्थान, हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात अनियमितता वेळोवेळी ह्या देवस्थानमध्ये झालेला आहे. अनेक मान्यवर मंडळी सातत्यानं शनी दर्शनासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपलं हे हिंदूंचं देवस्थान एक श्रद्धास्थान याला बहरायचं असेल तर जे विश्वस्त मंडळांनी वेळोवेळी या ठिकाणी केलेला चुका त्याला जबाबदार आहे. आणि हा मोठा घोटाळा प्राथमिक त्या ठिकाणी विश्वस्त मंडळाने 3 ॲपवर एक पत्र दिलं, त्याचा गुन्हा देखील अजून दाखल झालेला नाही, परंतु 15 ते 16 बनावट ॲप त्यामध्ये आहे आणि करोडो रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की याची सखोल चौकशी होऊन या दोषींवर कडक कारवाई व्हावी आणि वेळोवेळी अनियमितता या विश्वस्त मंडळाकडून झालेली आहे. वेळोवेळी आपण या सभागृहामध्ये हे मांडलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या पक्षाच्या विचाराच्या संघटनांनी देखील. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की संबंधित बनावट ॲप, QR code आणि पावत्या पुस्तक छापून त्यांनी या ठिकाणी गुन्हे केलेले आहेत, करोड रुपये घेतलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार का? आणि नसली झाली तर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करून हा शनिदेवावरती चुकीच्या पद्धतीनं जनतेमध्ये असलेला विश्वास बाजूला जातो आणि म्हणून आपण लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
ठीक आहे, उत्तर घेऊया. चला उत्तर घेऊया.
धन्यवाद.